आप्पा, गेल्या अनेक वर्षांच्या पासून तुम्ही पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा स्मृतिदिन चौंडी या ठिकाणी साजरा करत असता आणि एक महाराष्ट्राचा सर्वात मोठा कार्यक्रम म्हणून तो नावारूपाला आलेला आहे. काय सांगाल एकंदरीतच या कार्यक्रमासंदर्भात आणि उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे तेरा तारखेचा, त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे?
चौंडीमध्ये अहिल्यादेवी हयात असताना सतराशे ऐंशीमध्ये त्यांनी अहिलेश्वर महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. त्याच मंदिरात समोरच्या बाजूला विठ्ठल रुक्माई आणि उजव्या बाजूच्या कोनाड्याकडे अहिल्यादेवींची प्रतिमा बसवलेली आहे. आम्ही त्या दिवशी त्या प्रतिमेला पातळ नेसवतो आणि नित्यपूजेसारखी पूजा करतो, आरती करतो आणि पालखीतून गावातून मिरवणूक काढतो. असा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी आणि आधी सुद्धा आठवडाभर जर योग्य कीर्तनकार मिळाले तर त्यांचा कीर्तन सप्ताह हा सुद्धा ठेवलेला असतो. आणि प्रत्यक्ष ही जी मिरवणूक निघते गावातून अहिल्यादेवींची, त्यावेळी सुद्धा टाळकरी मोठ्या संख्येनं असतात काही वेळा. आणि नेहमी मग आपल्याला माहिती आहे, खेडेगावात आलं उदाहरण म्हणजे येतं, नाही म्हणजे नाही असं होतंय. तरीसुद्धा आमचे जे महाराष्ट्रातनं येणारे कार्यकर्ते आहेत ही संख्या मिरवणूक काढायला सक्षम अशी असते आणि त्यामुळेच मिरवणूक ही थाटात मोठ्या निघते. रस्त्यामध्ये ठिकठिकाणी लोक घोंगडं अंतरतात आणि ज्यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेची पालखी पाय खांद्यावर घेतल्या अशा माणसांना पाट टाकून पाटावर उभा करून त्याचे पाय धुतले जातात. अशा प्रकारे आणि टाळाच्या गजरामध्ये ही मिरवणूक निघत असते. यानंतर कोणी प्रमुख वक्ता असेल, एक प्रसिद्ध वक्ता त्यानिमित्तानं, तर त्याचं भाषण हे त्यांचं तिथे होतं. असाच हा सगळा कार्यक्रम आहे. आणि लोकांना मग अहिल्यादेवींची प्रतिमा आम्ही जे प्रदर्शनी उभा केलेली आहे ती ते सगळं बघायला मिळावं, ते सगळं तिथं सु सुसज्ज असं स्वरूपात उभा केलेलं असते.
या वर्षीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही कोणाला निमंत्रित केलेलं आहे?
प्रमुख पाहुणे आता थोडंसं हे माझ्याकडे नाही, ते चिमन भाऊकडं आहे, पण त्यांनी पाहुणे ठरवलेत.
बर. हा.
त्या नावाचं नाही मला सांगता येणार.
आपा, तुमची ओळख महाराष्ट्रामध्ये चौंडीच्या विकासाचे शिल्पकार अशी निर्माण झालेली आहे.
हो.
चौंडीच्या विकासाचा पाया तुम्ही रचला.
हो,
काय स्वप्न आहे एकंदरीत चौंडीच्या अनुषंगानं तुमचं? चौंडी कशी असायला पाहिजे, चौंडीचं जे तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण झालं का चौंडीच्या विकास कामांसंदर्भातलं?
असं आहे, चौंडी म्हणलं की दोन भाग येतात. एक होळकर त्यांचं घराणं आणि अहिल्यादेवींनी भावांना बांधून दिलेली गडी, ती ही गडी सतराशे ब्याण्णव साली निजामानं जाळून खाक केलेली होती. आणि जेव्हा आम्ही इथं चौऱ्याण्णव साली गेलो पहिल्यांदा, तेव्हा तिथे बाबळीचं जंगल होतं, हागंदारी होती आणि सगळी इमारत जमीनदोस्त झालेली होती. एक खोली तिथं फक्त कशी सुद्धा राहिली होती अर्धवट अवस्थेत, आणि एक आजीबाई त्या खोलीमध्ये रोज झोपायला जायच्या, त्या सुद्धा काटेरी झुडपातनं अशी वाट काढत कशा जायत होत्या कोणास देवाला माहीत, पण त्या तिथं नियमानं जात होत्या. आम्ही ते सगळं दोनशे सव्वा दोनशे ट्रॉल्या भरून कचरा बाहेर काढलाच, सगळं भुई सपाट केलं आणि जे पाये होते मूळ इमारतींचे त्या पायांचा आधार घेऊन इतिहास संशोधकांच्याकडे जाऊन आम्ही काही डिझाईन केली आणि त्या डिझाईनप्रमाणे वाडे व्हावेत का असं बघून त्यांनी सुचवलेल्या सुधारणा त्यात करून आत्ताचं स्वरूप आम्ही उभा केलेलं आहे.
पण तुमचं जे स्वप्न आहे म्हणजे कशी असायला पाहिजे चौंडी, व्हिजन व्हिजन जे आहे तुमचं चौंडीच्या अनुषंगानं ते काय आहे?
नाही, त्याच्यामध्ये आता एक सांगितलं की एक भाग झाला, गडी उभा राहिली, पन्नास नऊ ग्रह बारा राशी आणि अठ्ठा सत्तावीस नक्षत्र यांच्या प्रतिमा ठेवून तिथे तिथे औषधी वृक्ष लावलेला आहे. ते सगळे वृक्ष इतके मोठे झाले आता त्याचं जंगलच झालंय तिथे. आणि त्या मूर्ती ज्या आहेत त्या सुद्धा फायबरच्या आहेत, त्या आता नवीन आता आपल्याला बसवायला पाहिजेत. सरकारच्या मागं आमचं तगादा चालू आहे की त्या ब्रांचच्या करून बसवूया म्हणून, बघूया काय होतंय ते.
चौंडीच्या विकास कामांसाठी किंवा तो तीर्थक्षेत्र विकास आराखडा जो आहे त्यासाठी सातशे करोड रुपयांची तरतूद राज्य सरकारनं केलेली आहे. या संदर्भातलं आपलं म्हणजे काय म्हणणं किंवा भूमिका काय काय असायला पाहिजे त्यामध्ये?
या कामाला जो पैसा लागला तो महाराष्ट्र शासनानं कुठलीही खसखस न करता दिला. मी मागायचा आणि त्याने द्यायचं. विशेषतः अजितदादा अर्थमंत्री होते, त्याने काय कमी पडून दिलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. आता जे नव्यानं सातशे कोटी रुपये, सातशे करोड रुपये जे आता एकतीस मेला जाहीर केले सरकारनं, या संदर्भात काय सांगाल?
आता या सरकारनं सातशे कोटी रुपये ह्या चौंडी विकासासाठी म्हटलंय, तर तिथं आता आता माझं तर सगळं काम थांबलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
चिमण भाऊ बघतात, पण चिमण भाऊपेक्षा सुद्धा आता काही इंजिनियर लोक, तज्ज्ञ यात लक्ष घालून आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे दोन विमानतळ त्यांना करायचे आहेत, ते कुठं असावे जवळ,
हम्म.
हेलिपॅड कुठं असावं, विमानाची धावपट्टी कुठं असावी, याची आखणी त्यांची चालली. आम्ही त्यांना प्राथमिक स्वरूपात सांगितलं की जो पूल बांधलाय त्याच्या पश्चिमेला आम्ही घाटाचा प्लॅन केलेला होता, तर त्याने ते काम आता चालू केलेलं आहे घाटाचं. पूर्व बाजूला घाट अहिल्यादेवीने बांधलेलंच आहे, त्याला लागून आपले आमदार पवार साहेबांचे पुतणे
बर, रोहित दादा, रोहित पवार, रोहित पवार
रोहित पवार त्याने काय प्रयत्न केला, पण तो चबुतरा बांधून तसाच पडलाय. त्याचं काय व्हायचं. पण आमच्या प्लॅनमध्ये पश्चिम बाजूला घाट आणि पूर्व बाजूला हिरवळ करायची, एक तट घालायचा, उन्हाळ्यात पाणी नसतंय, वरती झाडं पर्यटकांना बघून आल्यानंतर विश्रांतीला किंवा आंघोळीला खेळायला थोडंसं बोटिंग हे व्हावं ही आमची अपेक्षा त्यातली.
हा. आणखीन दोन प्रश्न विचारतो, शेवटचे दोन प्रश्न विचारतो.
चार विचारा.
हा, <laughs> मग मग चांगली गोष्ट आहे. मी काय दिवसभर मुलाखत घेईन आणि आम्हाला आवडते ते तुम्ही सांगितलेलं ऐकायला. आप्पा, आपण पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा गौरवशाली इतिहास जगासमोर आणण्यासाठी हयातभर प्रयत्न केला. अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती पुस्तकं लिहिली, त्यांच्यावरती कविता केल्या तुम्ही. आज आपल्या देशामध्ये जो जातीय तणाव निर्माण होतोय, दोन दोन धर्मांच्या मध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला जातो, या सर्व पार्श्वभूमीवरती पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांची गरज या महाराष्ट्राला आणि देशाला कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणावरती जाणवत आहे. ते गरज निर्माण झालेली आहे. काय सांगाल या संदर्भात?
तुम्हाला माझी एक विनंती आहे, अहिल्यादेवींचा उल्लेख करत असताना पुण्यश्लोक एवढाच करा, लोकमाता राजमाता नाही.
हम्म. हम्म. बरं.
तिला राजमाता व्हायचं भाग्य लाभलं नाही, कारण मुलग्याला अभिषेकच होऊ शकला नाही.
बर.
लोकमाता ते सगळ्यालाच म्हणतात, मग ते महत्व राहत नाही. म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असंच आपण नामाभिधान सगळीकडे आपल्या याच्यात करावं अशी माझी विनंती आहे.
हा.
आणि आपण दोन प्रश्न विचारले, त्यातला एक सांगा,
हा. एक प्रश्न असा आहे की देशामधलं जे वातावरण आहे, देशामध्ये जे जातीय तणाव निर्माण होतात, या पार्श्वभूमीवरती पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, परत आलं माझ्या तोंडामध्ये, अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांची या देशाला फार मोठ्या प्रमाणावरती गरज निर्माण झालेली आहे.
येऊ दे.
काय सांगितलं होतं त्यांनी धार्मिक सहिष्णुते संदर्भात?
त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचं चरित्र लोकांनी वाचलं, आत्मसात केलं तर हे तणाव निर्माण होणार नाहीत किंवा झाले तर त्यातनं मार्ग कसा निघायचा हे कळेल. उदाहरण सांगायचं झालं तर औरंगजेबानं काशी विश्वनाथाचं मंदिर भुईसपाट केलेलं होतं आणि त्या ठिकाणी मशीद बांधली.
बरोबर.
अहिल्यादेवी जेव्हा काशीला गेल्या तेव्हा त्याने हे विदारक चित्र बघितलं. हिंदूंचं सर्वश्रेष्ठ तीर्थक्षेत्र काशी, म्हणजे जन्माला आल्यावर एकदा तरी काशीला जावं
बरोबर.
म्हणजे जीवनाचं सार्थक होईल ही आपली भावना, आणि तेच नष्ट केलं होतं.
बरोबर. बरोबर.
आता अहिल्यादेवीने त्यातला एक जो कोपरा बाहेर उरलेला होता ते उद्ध्वस्त केलेल्या कामाचा, तो कोपरा बेस धरून आताच मंदिर बांधलं. औरंगजेबानं बांधलेल्या हॉलला अहिल्यादेवीनं धक्का लावला नाही, ते अजून तिथं उभा आहे, पण तो कोपरा त्यातला धरून आजचं मंदिर उभा आहे.
बरोबर.
आणि सुंदर घाट बांधलेले आहेत, चार घाट अहिल्यादेवीने बांधले, बाकीच्या लोकांनी बांधले आणि नदीचं प्रचंड असं विस्तीर्ण पात्र आहे. त्यामुळे जातीय तणावाला वाव नाही आणि सर्वधर्मीयाने आपलं म्हणावं असं स्वरूप तिथं अहिल्यादेवीने निर्माण केलेलं आहे.
नाही, यातून बोध घेतला पाहिजे आपण, यामधून बोध घेतला पाहिजे.
हा
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या या सगळ्या इतिहासातून आपल्या समाजानं किंवा या सरकारनं बोध घेतला पाहिजे. एक महत्त्वाचा प्रश्न उरतो तो म्हणजे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भातला, एस टी आरक्षण अंमलबजावणी संदर्भातला, ज्यासाठी आपण डोकं फोडून घेतलं होतं, हयातभर संघर्ष केला. आता तुम्ही पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगाल, काय अपेक्षा आहे सरकारकडून तुमची, किंवा काय करावं लागेल हा प्रश्न सोडवण्यासाठी?
काय झालंय, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जे आरक्षण ठेवण्यात आलं एकोणपन्नास टक्के, याच्यातलं त्यावेळी जे राज्यकर्ते होते त्यांनी आपापले हिस्से ठरवून घेतले, सरकारनं त्यांना मदत केली. त्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण किती, ओबीसीचं किती, अन्य मागासवर्गीयांचं किती हे ठरलं. आणि धनगरांच्या बाबतीमध्ये काय केलं, त्यांना ओबीसीत घालून टाकलं. आता ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्यातलं काय धनगरांच्या वाटण्याला येतंय?
काही येत नाही. मग आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही जेव्हा आंदोलन केलं तेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री होते. त्याने एक बैठक बोलवली मंत्रालयात आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे पुढारी होते. मी सांग सगळ्यांना पुढाऱ्यांना भेटून बैठकीच्या आधी सांगितलं की हे आरक्षण मांडणार आहेत, हे अगदी आपल्याला फसवणार आहेत, आपण हे स्वीकारायचं नाही, सगळ्यांनी उठून उभं राहायचं. पवार साहेब आले, शेंडगे बापू होते बरोबर, दोघं जण आले, बाकीचा हॉल भरलेला मंत्रालय सहाव्या मजल्यावर. आणि पवार साहेबांनी सुरुवात केली मिटिंगला की बाबा आरक्षणा बाबतीमध्ये आज आपण इथे जमलो ओबीसीच्या आरक्षणासाठी आणि आरक्षण एकोणपन्नास टक्के आहे,
बोल.
त्याऐवजी बावन्न टक्के आरक्षण वाटलं गेलंय आता. आणि आता धनगर समाजाला आरक्षण द्यायला आरक्षण शिल्लक नाही. मी प्रयत्न करून पवार साहेब म्हणले एकोणपन्नासचं पन्नास करायचं, त्यातला एक, आणि ओबीसीला जे तीस टक्के आहे त्यातला एक करून धनगर समाजाला दोन टक्के आरक्षण दिलं. मी सगळ्यांना सांगितलं, मी उभा राहिलो, बाकीचा कोणीही धनगर समाजाचा नेता आमदार उभा राहिला नाही, मी एकटा उभा राहिलो. आणि मी सांगितलं धनगर समाज हा अकरा टक्के आहे, अकरा टक्के आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला दोन टक्के मान्य नाही. पवार साहेबांनी मिटिंग बरखास्त केली, मान्य नसेल बरखास्त केली. आणि मग त्याने जाऊन कात्याकूट करून साडेतीन टक्के आरक्षण कसं देता येईल, म्हणजे साडेतीन टक्क्यापर्यंत ते गेले. आणि मला बोलवून त्याने सांगितलं की दोन टक्के तुम्ही, साठ टक्के तुम्ही हे मागितलं, अकरा टक्के म्हणून साठ टक्के तर कमीत कमी द्यायला पाहिजे म्हटलं. तेव्हा तुमचं म्हणणं अंशतः मी मान्य करतोय आणि दोन टक्के मी म्हटलं होतं त्याच्याऐवजी साडेतीन टक्के तुम्हाला आरक्षण देतोय, आता मिटिंग घेऊन जाहीर करणार, तुम्ही विरोध करू नका. त्याने ते जाहीर केलं. मी म्हणलं ठीक आहे, आपल्या प्रयत्नात दीड टक्का वाढला, दोन टक्क्याच्या वेळी उभा राहावा म्हणलं, कोण उभा राहिले नाही. तरी सुद्धा पवार साहेबांनी प्रयत्न सोडले नाहीत. पवार साहेबांनी धनगर समाजाच्या नेत्यांची सतरा मेला साल गेलं, सतरा मेला त्यांच्या पार्टी ऑफिसमध्ये मिटिंग बोलवली आम्हा लोकांची आणि सांगितलं की धनगर समाजाच्या आरक्षणाचा आता जे आपण साडेतीन टक्के देतोय हे काही पुरेसं नाही आणि म्हणून आपण याच्यासाठी फेरविचार करायचा आहे, तर त्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र आलं पाहिजे. त्यांनी तिथं बोलवतो त्या पंचवीस तीस लोक जमले होते, सर्व पक्षातले होते.
तर त्याच्यात पाहिजे. आणि त्याच्यात काय करायचं म्हणले की हे आरक्षण मी सांगितलं, तुम्हाला आवडलं नाही, तुम्ही बोलला मला आवडत नाही, असं होण्यापेक्षा त्रयस्थ माणसाला आपण प्रमुख नेमायचं, न्यायदेवता, आणि त्याच्या पुढं आपण आपले म्हणणं मांडायचं आणि त्यांनी जे आरक्षण सांगेल ते आपण मान्य करायचं, असं ठरलं. त्याची तारीख ठरली एकतीस जून. एकतीस जूनला आपण करायचं. एकतीस मार्चला एक मुंबईत मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये हे काय कोण करणार, हे कोण अण्णा डांगे, त्याला काय अधिकार आहे, अशा तऱ्हेची अवहेलना उपासना केली. आणि पंढरपूर बारामती मार्च हे विजयसिंह मोहिते पाटलांची क्लुप्ती, पवारांना धोपटायचं झालं तर आता धनगर आपल्या हाताशी येत आहेत, म्हणून त्यांच्याकडे जो एक तुकडं खायला माणूस पडलेला होता त्याला त्याने पुढारी केलं. आणि ते माळशिरस तालुक्याचे उपसभापती, माझ्या लक्षात नाव गेलं, ते या दोन लोकांना सांगितलं वाटेल तेवढे खर्चाला मी पैसे देतो, हा पंढरपूर बारामती मार्च गेला पाहिजे आणि आरक्षणाच्या विषयावर पवार साहेबांना धुवून काढायचं काम तुम्ही बारामतीत करायचं त्यांच्या गावात. ते पंढरपूर बारामती मार्च झाला, आम्ही त्यात सामील नव्हतो, आमचा विरोध होता त्याला. तर ते मार्च करून थांबले नाहीत, तर मार्च रूपांतर धरणं आंदोलनात केलं. धरणं आंदोलन झाल्यानंतर दहा बारा लोक उपोषणाला बसले. त्याचा आमचे सुद्धा सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष उपोषणाला तिथे बसले होते, धनगरांचा प्रश्न आहे म्हणून. तर सगळेच बसलेले आपले बांधव आहेत या भावनेनं मी त्यांना भेटायला गेलो, तरी सुद्धा माझ्यावर दगडफेक करायचा प्रयत्न केला, हे इकडं कशाला आलाय म्हणून. काही लोकांनी त्या लोकांना थटवलं आणि मी स्टेजवर गेलो आणि माईक हातात घेतला आणि मी माझी भूमिका मांडली की आपल्याला आप अकरा टक्के आरक्षण आजच्या परिस्थितीत मिळायला पाहिजे अशी अवस्था आहे. आपली लोकसंख्या अकरा टक्के आहे, अकरा टक्के आरक्षण मिळायला पाहिजे, बाकीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात दिलं मग आपल्याला का नाही, म्हणून अकरा टक्के आरक्षणाचा आग्रह तुम्ही धरा आणि व्यक्तिशः पवार साहेबांच्यावर टीका करायची, आमच्यावर करायची हे सोडून द्या. तुम्हाला जे आता गोंजरतायत ते खरं बोलणार नाही, त्यांचं बोलणं टिकणार नाही, तुम्हाला सांगून ठेवतो. उदाहरणार्थ आमचे देवेंद्र फडणवीस हे तिथं गेले, पहिल्या मीटिंगमध्ये म्हणजे तुमच्या आरक्षणाचा निर्णय करू. झाली का पहिली मीटिंग?
बरोबर.
झाली का? झाली नाही.
झाले ना. हं.
पहिली मीटिंग झाली नाही, त्यांनी ते वाऱ्यावर सोडून दिलं.
बरं.
पुन्हा सरकार आलं तर त्यांचं सरकार आल्यावर म्हणले कमिशन.
हं.
आता कमिशन एकदा झालेलं आहे, आता पुन्हा कमिशन कशासाठी? टाटा कन्सल्टेशन नेमलं नेमलं आला अहवाल, केला का जाहीर? का दडपून ठेवलाय? तो धनगरांच्या विरोधात आहे.
बरोबर.
स्वातंत्र्यपूर्व काळात धनगरांची असलेली अवस्था आणि आताची अवस्था काय आहे? जमीन आसमानचा फरक आहे. निदान पंचवीस टक्के जर धनगर हा व्हाईट कॉलर बनला आमच्यासारखा, आणि पंचवीस टक्के धन दहा टक्के पंधरा टक्के धनगर फक्त आता ते मेंढपाळीत आहे, आणि दहा पंधरा टक्के हे गोदीत काम करतोय, ओझे उचलतोय, आणि बाकी मग कुठं इकडं तिकडं असंच नोकऱ्या अमुक व्यक्तिगत धंदा असं चाललेलं आहे. तर ह्या अवहेलनेमध्ये आज धनगरांना फक्त साडेतीन टक्के आरक्षण मिळतंय, हे अकरा टक्के मिळायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि दुसरं महत्वाचं असं, आरक्षणापेक्षा सुद्धा धनगरांचं औद्योगिक पुनर्वसन. मेंढपाळ हा सोन्याचा अंड देणारा धंदा, पण मेंढरं विकावी लागली, लोक भिकायला लागले.
बरोबर.
आणि काय धनगरांच्या नशिबी आलं तर गोदीमध्ये काम करायचं, झोपडपट्टीत राहायचं. काय आहे झोपडपट्टी? जर कोणाला पृथ्वीवरचा स्वर्ग बघायचा असेल तर त्यांनी झोपडपट्टी, नरकपुरी बघायची असेल तर ती झोपडपट्टी बघावी. वळीनं झोपड्या, वरच्या झोपडीतलं घाण पुढं वा वाहत्या, लघवी त्यात, सगळं त्यात, त्याच्याजवळ त्यांचे तीन दगडं मांडून चूल.
बरोबर.
हे कुणाला हे जीवन आहे?
बरोबर.
आणि तिथंच बसून जेवायचं. ह्या स्वातंत्र्यामध्ये धनगर समाज हा एकमेव समाज असा आहे की त्याच्या नशिबेला हागंदारीत बसून जेवायची पाळी आली. सरकार काय करणार आहे? कोणाचं बी सरकार असो, बीजेपीचा असो, काँग्रेसचा असो, कोण याला उत्तर आहे काय याचं? धनगर समाजाचं मेंढपाळी गेली, औद्योगिक पुनर्वसन ताबडतोब करायला पाहिजे. जसं निर्वासितांचं केलं, ते आपला देश सोडून आले, त्यांना सवलती दिल्या व्यापाराच्या, व्यापारात पडले. आज देशामध्ये टाटा बिर्लापेक्षा एक नंबरची आर्थिक सत्ता कोण असेल तर ते आहेत आदिवासी.
बरं.
ही ताकद सरकारनं दिलेल्या सवलतीची आहे आणि धनगराला वाऱ्यावर सोडले.
बरोबर आहे. तर धनगर
म्हणजे पतिव्रता भुके मरे पेढा खाय छिनाल असं चाललंय.
धनगर समाजाला वाऱ्यावर सोडलेलं आहे असं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकंदरीतच आप्पांची भूमिका बघता बिनी मारायची राहिली म्हणून माझ्या जीवाची होते काहिली अशी त्यांची भूमिका या ठिकाणी आपल्याला दिसून येते. जरी ते थकलेले असले तरी देखील त्यांचा जोश जो पूर्वी होता तोच आजही कायम आहे. थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची पताका आप्पांनी आयुष्यभर आपल्या अंगाखांद्यावरून वाहून नेलेले आहे. एक हसतमुख, जिद्दी, सोज्वळ आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून आप्पांचा संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला परिचय आहे. आप्पांना दीर्घायुष्य लाभो हीच या ठिकाणी संत बाळूमामा आणि बिरोबाचरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद आप्पा आमच्याशी बोलल्याबद्दल. पुन्हा पुन्हा तुमची मुलाखत घेण्याचं भाग्य मला मिळू दे एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय भारत.
धनगर समाजाचा प्रश्न सुटू दे, तुम्हाला भाग्य न मिळो.
ठीक आहे.